घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 27 फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये जानकीला दागिने तर सापडलेत. सुमित्राच्या हवाली पारंपरिक ठेवा करत जानकीने आता या चोरांना अचूक पकडत त्यांची पोलीस स्टेशनमध्ये जबरदस्त रवानगी केलेली आहे. बरं इतकंच नाही तर आता घराचे हफ्ते न भरल्यामुळे घरावरती ज्या वेळेला जप्ती येणार त्याच वेळेला जानकी या सगळ्यामध्ये देव्हाऱ्यातले पेपर काढ आणि देव्हाऱ्यातल्या पेपरमध्ये घर हे मुळातच सारंगच्या नावावरती नसल्याचं सिद्ध झाल्यामुळे मग आता जानकी या सगळ्यामध्ये धमाकेदार एंट्री करत आता इकडे आशीर्वाद बंगला वाचवणार. सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. जानकीचं अखंड व्रत सुरू असतं आणि जानकी जोपर्यंत दागिने मिळत नाहीत तोपर्यंत निर्जळा व्रत करत अखंडपणे ओम नम शिवाय, ओम नम शिवाय या आता मंत्राचा जाप करत असते. हे सगळं चालू असताना आता इकडे जानकी फक्त मंत्रच किंवा फक्तच पूजा इतकंच करत नसते, तर या सगळ्यामध्ये जानकीने मंदिराचा परिसर झाडून साफ केलेला असतो, सगळीकडे स्वच्छता ठेवलेली असते आणि सगळं सगळं स्वच्छ करत असताना या सगळ्यामध्ये जानकी आता तिकडे आले गेलेल्या सगळ्यांना प्रसाद देणं ही सगळी कामं करत असते. आणि त्याच वेळेला आता इकडे सौमित्र विचार करतो की वहिनीला फोन लावून मी विचारतो, वहिनीला विचारतो की नक्की काय झालेलं आहे किंवा तिला काही बातमी कळले का, ती कुठे आहे, म्हणून तो फोन करतो. तर जानकीचा फोन काही लागत नसतो आणि त्याच वेळेला मग मात्र आता इकडे तो विचार करतो की बहुतेक वहिनी घरात नसेल असं म्हणत तो आता इकडे तिकडे पाहायला लागतो. जोपर्यंत हे सगळं चालू असतं तो विचार करतो की या सारंगला माहिती तरी असेल का की वहिनीने आज व्रत करण्यासाठी देवळात गेले ते, आणि तो बाहेर येतो. तोपर्यंत ऐश्वर्या आणि आता सारंग हे दोघंजण शोधत असतात की कुठे काही सापडते का, काय सापडते का. ऐश्वर्या पूर्णपणे कंटाळलेली असते. शी, हे किती हात घालायचा कचऱ्यात. सारंग म्हणतो तुम्ही तर कचऱ्यात हात पण नाही घालत, मीच कचऱ्यात हात घालते. यावरती ऐश्वर्या म्हणते हो हो, तुम्हाला कचऱ्यात हात घालायला प्रॉब्लेम काय आहे, तुम्ही एरवी तर मातीमध्ये लोळत असायचात शेतामध्ये. सारंग म्हणतो शेतामध्ये मातीमध्ये लोळणं वेगळं आणि हे सगळं काम करणं वेगळं. तोपर्यंत आता इकडे सारंगला शोधत शोधत सौमित्र बाहेर आलेला असतो आणि सौमित्र गुलाबला म्हणतो काय रे, सारंग कुठे आहे? त्यावरती गुलाब म्हणतो मी ज्या वेळेला त्यांच्या रूममध्ये गेलो होतो ना त्यावेळेला ते रूममध्ये नव्हते आणि म्हणूनच मला चहा घेऊन बाहेर यावं लागलं आणि ऐश्वर्या वहिनी पण बाहेरच गेल्यात. यावरती सौमित्र म्हणतो, अच्छा, म्हणजे हे दोघंजणं परस्पर बाहेर गेलेले दिसत आहेत. यावरती आता इकडे गुलाब म्हणतो, पण माझ्यावरती उगाच चिडून गेला ना त्या. सौमित्र म्हणतो, काय झालं? त्यावरती गुलाब सांगायला लागतो, अहो इथे कुंड्या होत्या, त्या कुंड्या बरेच दिवस टाकून द्यायच्या होत्या, तर आज मला मुहूर्त सापडला, मी त्या कुंड्या टाकून दिल्या तर माझ्यावरती ऐश्वर्या वहिनी इतक्या चिडल्या म्हणून सांगू मी, म्हणजे मला कळेच नाही माझी काही चुकी झाली ती. असं म्हटल्यावरती मग मात्र सौमित्र म्हणतो, तू काळजी करू नकोस, तिला उगाच चिडचिड करायची जी काही सवय आहे ना तू ते सगळं सोडून दे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे गुलाब सांगतो, मला कळतच नाहीये की त्या एवढ्या साध्या कुंड्यांवरून का चिडल्या होत्या. सौमित्राच्या मनामध्ये आता इकडे शंका यायला लागते की नक्कीच काहीतरी गौडबंगाल आहे, ही गोष्ट खरी. असं म्हणत तो विचार करत असताना इकडे आता ऐश्वर्या आणि सारंग हे कुंड्या शोधत असतात, पण त्यांना काही कुंड्या सापडत नसतात. त्याच वेळेला कुंड्या न सापडता गावातला एक माणूस त्यांना भेटतो आणि सारंग दादा, अहो मी तर तुम्हाला ओळखलंच नाही, तुम्ही आणि इकडे आणि या अशा अवस्थेत, मला तर कळत नाहीये या अशा अवस्थेत तुम्ही इथे काय करताय. यावरती सारंग म्हणतो, काही नाही. यावर ऐश्वर्या म्हणते, हे बघ, आम्ही इकडून चाललो होतो त्यावेळेला एक रिक्षावाल्याने आम्हाला चिखल उडवला म्हणून तो आमच्या अंगाला घाण वास येतोय, पण आता ठीक आहे, आम्ही घरी चाललोय आणि आंघोळ करू. इकडे तोपर्यंत ऋषिकेशने गावकऱ्यांना आणि पेस्ट कंट्रोलवाल्या माणसाला बोलवलेलं असतं. पेस्ट कंट्रोलवाला ज्या वेळेला माणूस येतो त्यावेळेला मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो की सर, अहो आमच्याकडून कोणीच तुमच्या घरी गेलं नव्हतं. यावरती आता चिडलेला सांगायला लागतो ऋषिकेश, असं कसं म्हणताय तुम्ही, तुमच्याचकडून आमच्याकडे काही माणसं आली होती आणि त्यांनी पेस्ट कंट्रोल केलं, तुमच्याच कंपनीचं नाव होतं. यावर तो म्हणतो, हा बघा, हा आमचा रेकॉर्ड, आमच्याकडून कुणीही तुमच्याकडे गेलं नव्हतं. असं म्हणत तो आता इकडे आता सगळं सगळं ऋषिकेशला सांगतो. तोपर्यंत जानकी फुलं आणते, ओम नम शिवाय ओम नम शिवाय हा जाप पूर्णपणे तिचा चालू असतो आणि आजूबाजूची लोकंसुद्धा तिचं आता कौतुक करायला लागतात. सकाळपासून मंदिरामध्ये येऊन ही बाई पूजा करते आहे आणि सगळे लोक चर्चा करायला लागतात, पुजाऱ्यांना विचारायला लागतात, ही जानकी सकाळपासून इथेच आहे का? पुजारी सांगतात, हो, तिचं निर्जळा व्रत आहे आणि तिने आता आपल्या घराचे पारंपरिक दागिने मिळवण्यासाठी हे सगळं केलंय. सगळेजण जानकीचं कौतुक करतात. अख्ख्या गावभर बातमी पसरते की जानकी सकाळपासून इकडे मंदिरामध्ये पूजा करते आहे. तोपर्यंत इकडे आता सुमित्रा झोपलेली असते आणि तिला पार्वतीने आपल्याला ऋषिकेश सोपवलेला दिसतो आणि त्याचबरोबर तिला आता दागिने हरवले. या दोन गोष्टी अचानकपणे हायलाईट होतात आणि ती ताडकन उठते. पार्वतीताई, पार्वतीताई, तुम्ही दिलेला ठेवा मी जपू शकले नाही. तुम्ही माझ्याकडे खूप मोठ्या आशेने ऋषिकेशला सोपवलं, पण तो सुद्धा ठेवा मी जपू शकले नाही. पार्वतीताई मला माफ करा, पार्वतीताई मला माफ करा, असं म्हणत ती आता रडतच उठते. त्यावरती मग मात्र आता नाना म्हणतात, काय झालं? इकडे तोपर्यंत अवंतिका येते, आई काय झालं? त्यावरती सुमित्रा सांगायला लागते, नाही नाही, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. म्हणजे पार्वतीताईंनी ऋषिकेशला माझ्याकडे सोपवलं, पण मी त्याला जपू शकले नाही. पण मला दागिने तरी जपायलाच पाहिजेत. ते काही नाही, मला मंदिरात जायला पाहिजे. अवंतिका म्हणते, आई पण तुमची तब्येत बरी नाही आहे ना? यावरती सुमित्रा सांगते, नाही नाही, माझी तब्येत पूर्णपणे बरी आहे. या सगळ्यामध्ये मला काही झालेलं नाही आहे, मला देवळात गेलंच पाहिजे. तोपर्यंत जानकीचं पूजन चालू असतं आणि त्याच वेळेला तिकडून आता मागाहून येते ती म्हणजे सुमित्रा. सुमित्रा ज्या वेळेला पूजन करण्यासाठी येते त्याच वेळेला इकडे आता हे दोघं जण शोधत असतात ते म्हणजे कुंड्या. कुंड्या कुठे सापडत नसतात आणि या कुंड्या सापडत नसल्यामुळे मग मात्र आता दोघंही जण खूपच अस्वस्थ होत असतात आणि त्यामुळे आता दोघांनाही काय करावं कळत नसतं. हे सगळं चालू असताना आता इकडे सांगायला लागतो लगेचच सारंग, अहो ऐश्वर्या, ऐश्वर्या, आपल्याला लॉटरी लागली, लॉटरी लागली. ऐश्वर्या म्हणते, कचरा कुंडी शोधताना तुम्हाला कसली लॉटरी लागलेली आहे? त्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो, अहो ते बघा, तो कचरावाला ज्याला आपण शोधतोय ना, तो कचरावाला आपल्या प्रत्यक्ष समोर आलेला आहे. असं म्हटल्यावरती कचरावाला दिसल्यामुळे या दोघांना लॉटरी लागल्याचं फील येतं आणि हे दोघं जण आता लॉटरी लागली, लॉटरी लागली असं आता म्हणायला लागतात. पण तोपर्यंत तो कचरावाला प्यायलेला आहे ही गोष्ट या दोघांच्या लक्षात येते. कचरावाला दारू प्यायलाय असं लक्षात आल्यावरती सारंग त्याच्या जवळ येतो, ओ दादा, तुम्ही आमच्या घरून सगळ्या कुंड्या नेल्या होत्या, कुठे टाकल्यात? आमच्यासाठी त्या कुंड्या खूप महत्त्वाच्या आहेत. असं म्हणत आता इकडे ते त्याला विचारायला लागतात की कुंड्या कुठे आहेत म्हणून. त्यावरती तो दारू प्यायलेला असतो. तो सांगत असतो, ओ दादा, मला खरंच काही माहीत नाही की कुंड्या कुठे गेल्यात तुमच्या त्या. यावरती ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय, इतकी दारू प्यायची कशाला की तुम्हाला काही आठवत नाहीये? त्यावरती तो चिडतो आणि ओ मॅडम, तुम्ही कोण मला सांगणार, तुम्ही इथे कशासाठी आलेले आहात? असं म्हणत तो ऐश्वर्याला उलट विचारायला लागतो. यावरती मग मात्र आता इकडे त्याला सांगायला लागतो सारंग, ओ दादा ऐका ना, तुम्ही एक काम करा ना, सांगा ना आम्हाला की या सगळ्यामध्ये कुंड्या आमच्या कुठे टाकल्यात तुम्ही? यावरती तो सांगतो, अच्छा अच्छा, कुंड्या का, रणदिव्यांच्या का घरातल्या? अहो या कुंड्या मी तर नेल्या होत्या आणि त्या मी मंदिरात ठेवल्या. आता मंदिरात हे मोघम वाक्य सारंग या समोर येतं, पण कोणत्या मंदिरात, काय मंदिरात हे काही सारंगला कळत नसतं. आणि तो म्हणतो, ओ दादा, कोणत्या मंदिरात, कोणत्या मंदिरात तुम्ही कुंड्या ठेवल्यात? यावरती तो म्हणतो, हे बघा, मला काही आठवत नाहीये कोणतं मंदिर बेंदीर, ते मंदिरात कुंड्या ठेवल्या असं म्हणत तो टुल्लू झालेला असतो दारू पिऊन, त्यामुळे त्याला काही आठवत नसतं. ऐश्वर्या म्हणते, हे काय, म्हणजे या सगळ्यामध्ये आता काय आपण मंदिरं शोधत बसायची आहेत की काय?
मला तर काही कळतच नाहीये की काय करायचं. सारंग म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का एक मंदिर, त्या मंदिरामध्ये प्रसाद मिळतो, शिरा म्हणून प्रसाद मिळाला तो, त्या मंदिरात जाऊया का? यावरती ऐश्वर्या म्हणते, दुसरा पर्याय आहे का? एक एक करत किती मंदिरं बघणार आपण? सारंग म्हणतो, काही झालं तरी सुद्धा मंदिरं बघायला लागणारच आहेत ऐश्वर्या, चला आपण जाऊया. असं म्हणत दोघं जण आता एक एक करत सगळे मंदिरं पालथी घालत कुठच्या मंदिरामध्ये कुंड्या ठेवल्यात हे शोधण्यासाठी निघतात. सगळ्यात पहिले त्याच मंदिरात निघतात ज्या मंदिरामध्ये जानकी आणि सुमित्रा गेलेली असते. तोपर्यंत दोघं जण ज्या वेळेला तिकडून निघतात त्यावेळेला इकडे सुमित्रा पोहोचलेली असते. सुमित्रा पोहोचते आणि सुमित्रा पोहोचल्यावरती मग मात्र आता गावकरी तिला भेटतात. गावकरी ज्या वेळेला सुमित्राला भेटतात त्यावेळेला आता इकडे गावकरी सांगायला लागतात, सुमित्राताई तुम्हाला माहिती आहे का, अहो तुमची मोठी सून सकाळपासून या मंदिरात. सुमित्रा म्हणते, काय जानकी? यावरती ते सांगतात, हो, तुमच्या घरचे जे दागिने हरवलेत ना त्या दागिन्यांची शहानिशा किंवा ते दागिने सापडावे यासाठी तिने निर्जळा व्रत केलंय आणि सकाळपासून याच मंदिरामध्ये ती आहे. जानकी म्हणते, काय? इकडे आता सुमित्रा म्हणते, म्हणजे जानकी सकाळपासून इकडे आहे? असं म्हणत आता इकडे घाबरलेली सुमित्रा ताबडतोब तिकडे जायला निघते आणि जानकी जानकी असं म्हणत ती आता एंटर करते. त्याच वेळेला मग मात्र आता इकडे सुमित्राला गावकरी सगळेच सांगायला लागतात की तुमची सून व्रत करतीये आणि ते पण सकाळपासून आणि ते पण निर्जळा, जाऊन भेटा तुम्ही तिला. असं म्हणत सगळेच जण जानकीचं कौतुक करत असतात. मग सुमित्रा सुद्धा आतमध्ये येते आणि पाहते तर काय, जानकी खरंच निर्जळा व्रत करत असते आणि अखंड ती आता बेलपत्राचं वाहन करत असताना तिला या सगळ्यामध्ये अखंड बेलपत्र चालू असताना चक्कर येते, कारण तिने काही खाल्लेलं नसतं, काही पिल्लेलं नसतं आणि त्यामुळे तिला अचानकपणे चक्कर येते आणि जानकीला सुमित्रा सावरते. अगं जानकी, असं इतकं कठीण व्रत करायची काय गरज होती तुला? तुझी तब्येत बघ. यावरती जानकी म्हणते, नाही आई, मला खरंच काही होणार नाहीये. जोपर्यंत आपले दागिने सापडत नाहीत तोपर्यंत माझं हे निर्जळा व्रत काही संपणार नाहीये आणि मला माझ्या महादेवावरती पूर्णपणे विश्वास आहे. काहीही झालं तरी सुद्धा महादेव मला या सगळ्यामध्ये आता आपलं हे दागिने मिळवून देणार, माझी भक्ती फळाला येणार म्हणजे येणार. असं म्हणत इकडे आता जानकी पाया पडत असते आणि सुमित्रा तिला आता समजवत असते. मग सुमित्रा पण तिच्यासोबत महादेवाचा अखंड जाप चालू ठेवते आणि जानकी, हे काय गं घडलं आपल्यासोबत? यावरती जानकी म्हणते, आई तुम्ही कधी आलात? यावरती मग मात्र सुमित्रा सांगायला लागते, अगं या सगळ्यामध्ये ना मी तीर्थयात्रा करून आले, पण आल्यावरती मला आता समजलेलं आहे की या सगळ्यामध्ये आता हे सगळं असं घडलेलं आहे म्हणून. यावरती जानकी म्हणते, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही स्वतःला या सगळ्यामध्ये सावरा, मला खरंच खरंच तुमची खूप काळजी वाटते. यावरती सुमित्रा म्हणते, मला काय झालंय, मी तर नीट आहे. यावरती मग मात्र आता इकडे जानकी सांगते, आई तुम्ही काळजी करू नका, आज हे व्रत पूर्ण व्हायच्या आधी आपल्याला आपले दागिने सापडतील, माझा विश्वास आहे शिवशंभूवरती. आणि हे सगळं चालू असताना अचानकपणे दोघीजणी तिथे उभ्या असतात आणि अचानकपणे पिंडीच्या दिशेने एक साप येतो. पिंडीच्या दिशेने साप आल्यावरती मग दोघी जणी हादरतात. जानकी जानकी पुढे नको जाऊ, साप आहे, जानकी पुढे नको जाऊ, साप आहे. यावरती जानकी म्हणते, आई हा तर ना आपल्या शिवशंभूचा प्रसाद आहे, प्रसाद. या सगळ्यामध्ये आता याने आपल्याला काहीतरी संकेत दिलेला आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच सुमित्रा, पण थांब जानकी, तू अचानकपणे अशी पुढे जाऊ नको. असं म्हटल्यावरती मग मात्र आता जानकी म्हणते, हा साप थांबलाय का, म्हणजे काहीतरी इशारा देण्याचा आपल्याला प्रयत्न करतोय का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी तिकडेच थांबून राहते. जानकी बराच वेळ तिकडे थांबते आणि आता तो साप पण जानकीची वाट बघत थांबतो. मग जानकी विचार करते, कदाचित या सगळ्यामध्ये हा मला काहीतरी संकेत देण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून मला याच्या पाठी जायला पाहिजे. आई तुम्ही पण चला. असं म्हणत मग जानकी आणि सुमित्रा तो साप ज्या दिशेने आता वाट दाखवत असतो त्या दिशेने जाण्यासाठी निघतात. तोपर्यंत मग आता तो साप एका कुंडीच्या दिशेने यायला निघालेला असतो. जानकीला कळत नाही देवळाच्या मागच्या साईडला हा साप आपल्याला काय दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जानकी आणि सुमित्रा त्या सापाच्या मागोमाग येतात, जिथे आता रणदिव्यांच्या घरामधल्या सगळ्या कुंड्या आणून ठेवलेल्या असतात. दोघींनाही प्रश्न पडतो, हे काय चाललंय, हा साप इकडे का आलेला आहे? आणि दोघी जणी आता पाहायला लागतात. नेमके त्याच वेळेला ऐश्वर्या आणि सारंग त्या ठिकाणी पोहोचतात आणि ऐश्वर्या सारंग पोहोचल्यावरती आता ते पाहतात, अरे बापरे, ही जानकी ऑलरेडी तिकडे येऊन उभी राहिलेली आहे. आता तो साप त्या कुंडीच्या इथे जाऊन बसतो आणि जानकी विचार करते, नक्की ह्याला मला काय दाखवायचं आहे, म्हणजे हा साप कुंडीच्या इकडे का आलेला आहे, असा विचार करत आता ती तिथेच थांबते. ती जोपर्यंत तिथे थांबते तोपर्यंत सुमित्रा मागून येऊन उभी राहते. सारंग आणि ऐश्वर्याला धक्का बसतो, हीच ती कुंडी, ऐश्वर्या ऐश्वर्या हीच ती कुंडी, अहो बघताय काय, हीच ती कुंडी आहे ज्या कुंडीमध्ये दागिने ठेवलेत ना तुम्ही. यावरती ऐश्वर्या म्हणते, हो सारंग हीच ती कुंडी. पण दोघं हे जण आता पुढे येऊन ती कुंडी घेऊ शकत नसतात, कारण या सगळ्यामध्ये आता दोघांनाही सगळे पकडतील आणि मग या दोघांनी चोरी केले हे सत्य समोर येईल आणि त्यामुळे आता दोघंही जण गडबडलेले असतात. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे जानकीचं लक्ष त्या कुंडीकडे नीट पद्धतीने जातं. त्यावेळेला जानकी म्हणते, आई आई तुम्हाला दिसतंय का जे मला दिसतंय? सुमित्रा म्हणते, तुला काय दिसतंय? यावरती जानकी म्हणते, आई त्या कुंडीतून एक पैंजण बाहेर आले बघा, हे पैंजण माझं आहे, मला ऋषिकेशने गिफ्ट दिलं होतं, तुम्हाला माहिती आहे ना माझं पैंजण? यावरती आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, हो हो अगं मला आठवलं, ऋषिकेशने तुला लग्नाच्या वेळेला हे गिफ्ट दिलं होतं ना? जानकी सांगते, हो आई, म्हणजे हे पैंजण जर का ह्या कुंडीतून बाहेर दिसतंय तर आपले दागिने सुद्धा यातच असतील. यावरती आता इकडे जानकी पुढे पुढे जात ते दागिने काढण्याचा प्रयत्न करते, पण तिकडे साप असल्यामुळे आता सुमित्रा तिला सांगायला लागते, थांब जानकी, हात घालू नको, साप अंगावरती येईल. पण जानकी ऐकायला तयार नसते. सगळे गावकरी जानकीच्या पाठोपाठ तिथपर्यंत पोहोचलेले असतात आणि सगळे गावकरी ज्या वेळेला तिथे पोहोचतात त्यावेळेला आता मात्र तो साप त्या कुंडीला विळखा घालून बसलेला असतो. सुमित्रा म्हणते, अगं पण ह्या सापाने आपल्याला इथपर्यंत आणलंय आणि तो कुंडीवरती बसलाय, हा काय महादेवाचा संकेत आहे? जानकी सांगते, आई मी तुम्हाला म्हटलं होतं ना, काहीही झालं तरी सुद्धा माझी पूजा संपायच्या आत मला हे दागिने सापडणार, याच कुंडीत आपले दागिने असणार आहेत, ही गोष्ट आता नक्की. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी पुढे जात असताना सुमित्रा म्हणते, थांब जानकी, अशा पद्धतीने पुढे जाऊ नको, तुला त्रास होईल, कोणीतरी तिकडे थांबावं, असं म्हणत सुमित्रा जानकीला विनंती करते. त्यावरती जानकी महादेवाची प्रार्थना करते, इथपर्यंतचा मार्ग आम्हाला दाखवलायस, याचा सुद्धा पुढचा मार्ग तूच दाखव, असं म्हणत ती आता विनंती करत असते. हे सगळं चालू असताना अचानकपणे आता इकडे ऐश्वर्या गडबडते आणि सारंग सांगायला लागतो, ऐश्वर्या ऐश्वर्या काय चाललंय तुमचं? म्हणजे आता ह्या सगळ्यामध्ये जानकी वहिनींनी ते दागिने काढले तर? ऐश्वर्या म्हणते, शक्यच नाही, ती ज्या वेळेला दागिन्यांच्या इथे हात घालेल ना, तो साप आहे ना, तो साप असा काही तिला डसेल ना आणि ते दागिन्यांच्या आधी जानकीचंच काम तमाम होईल. जानकी या सगळ्यामध्ये एकदाची वरती जाईल, खपून जाईल, तुम्हाला माहिती आहे का? असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, पण ऐश्वर्या जानकी वहिनी त्या दिशेने चाललेली आहे. जानकी साप असताना त्या कुंडीच्या दिशेने पुढे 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 चाललेली असते आणि सगळेच जण हे दृश्य पाहून खूपच भारावतात. त्यांना आता खूप भीती वाटायला लागते. जानकीचा शूरवीरपणा पाहून सगळ्यांना धक्का बसतो. ती नमस्कार करते आहे. ऐश्वर्या म्हणते, ए चाव चाव, डस तिला, डस तिला, सोडू नकोस, ती मेली पाहिजे, डस तिला डस, असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे स्वतःशीच बोलत असते आणि ती या सगळ्यामध्ये जानकीच्या जीवावरती उठलेली असते. हे सगळं चालू असताना आता मात्र चमत्कार घडतो आणि जानकी त्या कुंडीत हात घालते. ज्या वेळेला जानकी त्या कुंडीमध्ये हात घालते त्याच वेळेला तो साप तिकडून निघून जातो. मग ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच हादरते. हे काय घडलं? म्हणजे ही जानकी या सगळ्यामध्ये आता त्या सापाला पण पळवण्यात यशस्वी ठरली. नाही नाही, या जानकीचं तर काय करायचं मला खरंच कळतच नाहीये, असं म्हणत असताना जानकी आता त्या कुंडीत हात घालते आणि कुंडीत हात घालून ते पैंजण काढते. आई, हे तर पैंजण माझंच आहे ना? यावरती सुमित्रा म्हणते, मला काय वाटतं माहिती आहे का, अगं या सगळ्यामध्ये ना ते दागिने पण आत असतील. मग जानकी तिकडची जमीन हे करते, ती माती काढते. माती काढून झाल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये ताबडतोब ताबडतोब ती आता ते पोटली बाहेर काढते. ज्या वेळेला ती पोटली बाहेर काढते त्याच वेळेला आता इकडे ऐश्वर्या गडबडते. जानकी ते पोटली बाहेर काढून, आई आई हे बघा असं म्हणत ती आता सगळे दागिने काढते. आई हे तुमचे दागिने, हे तुमच्या आजी सासूचे दागिने, हे तुमच्या पणजीने तुम्हाला दिलेले दागिने, हा माझा हार, हे आपले पारंपरिक दागिने, ही मोहनमाळ, ही ठुशी असं म्हणत ती आता जवळजवळ हर्षवायूने अगदी हे झालेली असते आणि जानकी इकडे तिकडे पाहत असते आणि या सगळ्यामध्ये आता मात्र जानकीला खूपच खुशी होते. ऐश्वर्या आणि सारंग यांनी जी काही मेहनत केलेली असते आत्तापर्यंतची सगळी मेहनत आता तिची वाया जाते. पूर्णपणे आता ऐश्वर्या आणि सारंग अडकलेले असतात. जानकी म्हणते, आई मी तुम्हाला म्हटलं होतं ना की या सगळ्यामध्ये आता काही झालं तरीसुद्धा आता आपलं जे आहे ना ते आपल्याकडे येणार म्हणजे येणारच. काहीही झालं तरी आपल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचतातच असं म्हणत मग मात्र आता जानकी सांगते, काहीही घडलं असेल ना तरीसुद्धा या आपल्या गोष्टी आहेत आणि त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रासुद्धा खूपच खुश होते आणि या सगळ्यामध्ये सुमित्रा आता आनंदी होते. आणि जानकी, खरंच ग तुझी मेहनत फळाला आली आणि या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा तू जिंकलेली आहेस असं म्हणत सुमित्रा आता तिच्याकडे पाहायला लागते. हे सगळं चालू असताना मात्र आता जानकी खूपच खुश होते आणि आता ऐश्वर्या आणि सारंग यांचा चेहरा पडलेला असतो. यांचा चेहरा पडल्यावरती आता मात्र हे दोघं जण पूर्णपणे गडबडतात आणि या सगळ्यामध्ये आता हे दोघांना कळतच नाही की काय करायचं ते. ऐश्वर्या, आपली सगळी मेहनत फळाला आली नाही, आपण हरलो, ऐश्वर्या आपण हरलो असं म्हणत आता मात्र सारंग रडायला लागतो. इकडे तोपर्यंत गुरुजी येतात आणि खरं सांगू का तर सुमित्रा वहिनी, तुमच्या सुनेने आज जे काही केलेलं आहे ना या सगळ्यामध्ये आता तुमची सून खरंच खूपच आता पावित्र्यवान आहे म्हणून तिच्या पावित्र्याला यश आलं आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला तुमचं आता स्त्रीधन परत मिळालेलं आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेच जण खूप खुश होतात आणि आता इकडे हे करायला लागतात, जल्लोष करायला लागतात. जानकी सांगते, आई दागिने तर आपले सापडलेत, पण या सगळ्यामध्ये ज्यांनी कुणी आपले दागिने चोरण्याचा प्रयत्न केलाय त्याला मी सोडणार नाहीये आणि ह्या सगळ्यामध्ये महादेवाने आपल्यावरती कृपा केलेली आहे आणि त्यामुळे हे स्त्रीधन आता आपलं आपल्याकडे परत आलेलं आहे. पण हे चोरण्याचा ज्या भुरट्यांनी प्रयत्न केलाय त्यांना जोपर्यंत मी जेलमध्ये पाठवत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. आता हे दोन भुरटे हे सगळं ऐकत असतात आणि आता हे दोघं जण लगेचच तिकडून पोबारा करतात. कारण आता हे दोघं जण जेव्हा पोबारा करतात त्यावेळेला त्यांची वाट पाहत असतो तो म्हणजे त्यांचा जो कर्ज घेतलेला असतो तो माणूस. आणि त्यामुळे ऐश्वर्या आणि सारंग रिकामे हात घेऊन तिकडे निघतात. तर जानकी या सगळ्यामध्ये पोलिसांना कळवून या भुरट्यांना पकडण्याचा प्लॅन करत असते. पण हे भुरटे हातात लागतात ते म्हणजे त्या माणसाच्या. ते म्हणतात, तुला लक्षात आहे ना आणि तुला लक्षात आहे ना काय चाललंय हे, म्हणजे तू आमचा हप्ता दिला नाहीस आणि त्यामुळे हे सगळं जे झालेलं आहे ना ते घडलेलं आहे. उद्याचा दिवस, उद्या 4 वाजता या सगळ्यामध्ये मी तुझ्या घरावरती जप्ती टाकायला येणार, घराचं सगळं सामान आटपून तयार ठेव. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे या सगळ्यामध्ये सारंग घाबरतो आणि आता या सगळ्यामध्ये सारंग घाबरल्यावरती ही बातमी तोपर्यंत जानकीपर्यंत पोहोचते. दुसऱ्या दिवशी गुलाबदादा धावत पळत जानकीच्या इकडे येतात. जानकी वहिनी, जानकी वहिनी, खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. यावरती जानकी म्हणते, काय झालं? त्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो, आपल्या आशीर्वाद बंगल्यावरती आज 4 वाजता जप्ती येणार आहे. जानकी आता देव्हाऱ्यात पाहते आणि देवाला सांगायला लागते, देवा नारायणा, तूच या सगळ्यामध्ये आम्हाला वाचव आणि आता तूच या सगळ्यामध्ये आमचं रक्षण कर. काहीही झालं तरीसुद्धा आमचं घर गेलं नाही पाहिजे. असं म्हणत जानकी प्रार्थना करत असताना इकडे 4 वाजता बरोबर ते लोक आतमध्ये घरात एंट्री करतात आणि घरातलं सामान अस्ताव्यस्त टाकायला लागतात. सारंगला पकडतात, सगळ्यांना हे करतात, सुमित्राला हाताला धरून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. सुमित्रा विरोध करत असते, पण आता ते लोक सुमित्राला काही जुमानत नाहीत. न जुमानता सुमित्राला या सगळ्यामध्ये आता बाहेर हकलून देतात. सुमित्रा नको नको म्हणत असताना तिला धक्का देण्याचं काम आता सुरू होतं आणि या सगळ्यामध्ये सुमित्रा हादरते. सुमित्राला घराच्या बाहेर फेकलं जातं आणि सुमित्राला लागतं. सगळेजण बाहेर येतात, सारंग बघायला लागतो. बायकोच्या बैलाने बायकोचं ऐकत एक एक करत सगळ्या सगळ्या गोष्टी हातातनं घालवल्या असतात. पहिले कंपनी, मग घर, मग दागिने विकायला निघालेला असतो. सगळी नाती तर संपलेली आहेत, प्रॉपर्टी पण गेलेली आहे, पण आयत्या वेळेला जानकी ते पेपर घेऊन एंट्री करणार, जे पेपर देव्हाऱ्यामध्ये होते. देव्हाऱ्यातले पेपर सिद्ध करणार की सारंग हे घर विकूच शकत नाही. आता मात्र मालिकेमध्ये खरा ट्विस्ट काय येणार पाहणं रंजक.